नमस्कार. काय होईल जर का तुम्ही एक आठवडा चहा पिणं थांबवलं तर? हो, आजचं सेशन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक आठवडा चहा पिणं बंद केलं तर नेमके काय काय बदल तुमच्यात होऊन येणार आहेत ते मी तुम्हाला आज सांगायला आलेली आहे. मी शीतल बऱ्हाटे IDEALISTIC ACADEMYकडून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बघा, एक आठवडा जर का आपण चहा पिणं सोडला तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचे जे फॅट लॉस आहेत ते लवकर होणार आहेत, म्हणजे वजन अगदी लवकर कमी होते. त्याच्या मागचं कारण काय मी सांगते. साखर जी आहे तर ती साखर आपण चहामध्ये घालतो आणि ती अगदी पातळ लिक्विड रूपात, आपल्या साध्या भाषेत सांगायला गेलं तर पाकाच्या स्वरूपामध्ये आपण साखर जी आहे ती साखर घेत आहोत. ती कशातून घेत आहोत तर चहातून घेत आहोत. दुसरी गोष्ट, तुम्हाला शांत झोप लागेल, कारण की चहामध्ये कॅफेन असते आणि कॅफेन हे मेंदूला खूप जास्त सक्रिय ठेवते, जे की तुम्हाला झोपायला बिलकुलच परमिशन देत नसते. जर तुम्हाला झोपेचे त्रास असतील तर तुम्ही चहा सोडून बघा, तुम्हाला अगदी शांत झोप लागणार आहे. जर तुमचा खूप फॅट लॉस वाढलेला असेल, जर तुमचा बेली फॅट खूपच जास्त असेल तर तुम्ही चहा घेऊन बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट अतिशय चांगला दिसेल. याचबरोबर आणखी सर्वात भारी गोष्ट जर तुम्हाला सांगायला गेली तर चहा घेतल्यावर तुमच्या स्किनमध्ये होणारे जे बदल आहेत ते अविश्वसनीय असणार आहे, कारण की तुमच्या स्किनमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला चेंजेस जे आहेत ते चेंजेस दिसून येतील. तर कसे कसे चेंजेस दिसून येतील? टॅनिंग कमी होणार आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट चेहरा खूप फ्रेश दिसणार आहे आणि सर्वात भारी गोष्ट की तुमच्या चेहऱ्यावरची सूज जी आहे ती कमी होणार आहे. त्याचे कारण काय आहे, बऱ्याच महिलांचे डोळे जे आहेत ते सुजलेले आहेत, बऱ्याच महिलांचा चेहरा जो आहे तो सुजलेला आहे. त्याचे कारणच हे आहे की चहामध्ये साखर असते आणि साखर तुमच्या चेहऱ्याला सूज आणते, तुमच्या डोळ्यांना सूज आणते आणि त्यामुळे आपल्याला असं वाटते की आपल्या चेहऱ्याला सूज आली आहे, काही कारण आहे का, काही आजार आहे का? नाही, साखर आहे. म्हणून तुम्हाला ही गोष्ट नेहमी बघून ठेवायची आहे की जर तुम्ही साखर बंद केली, थोडक्यात तुम्ही चहा बंद केला, कारण की इथे ना कुठल्याच महिलेला रोज गुलाबजाम खायचे नाहीये, रोज रसगुल्ला खायचा नाहीये, रोज मिठाई खायची नाहीये, पण चहा सगळ्यांना रोज घ्यायचा आहे. जर तुम्ही 8 दिवस चहा बंद केला तर नक्की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शरीरामध्ये, तुमच्या तब्येतीमध्ये लवकरच तुमचे ड्रेस तुम्हाला लवकरच लवकर लूज व्हायला लागणार आहे. तुम्ही डबल एक्सेलवरून लवकरच तुम्ही एल किंवा एक्सेलवर येणार आहात जर तुम्ही चहा पिणं सोडला तर. म्हणून जर तुम्हाला पण तुमच्यात काही चेंजेस बघायचे असतील तर चहा पिणं शक्य असेल तर सोडून बघा. मला माहिती आहे, मी महाराष्ट्रीयन महिलांशी बोलते आहे आणि या महाराष्ट्रीयन महिलांचं सकाळचं सर्वात पहिली सुरुवात जी आहे ती चहापासून होत असते. हो, हे मला माहिती आहे, पण मी तरीसुद्धा सांगते, जर तुम्ही 2-3 वेळेस चहा घेत असाल तर तो तुम्ही एखाद्या वेळेसवर जर आणू शकत असाल तर नक्की आणून बघा. आणि अशा सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण तुमच्या चेहऱ्यासाठी योग्य क्रीम निवडता येत नसेल तर ती कशी निवडायची आणि स्वस्तात स्वस्त क्रीम अगदी चांगल्या पद्धतीने आपल्या स्किनसाठी कुठली योग्य आहे त्याबद्दलची माहिती आज मी तुम्हाला देत आहे. उद्या दुपारी 3 वाजेचं सेशन तुमच्यासाठी असणार आहे. कोणते कोणते सिरम चांगले आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग असतील किंवा ओपन पोर्स असतील तर कोणते सिरम तुम्हाला अगदी योग्य आहेत आणि घरगुती उपाय कोणते करता येणार आहे. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आम्हाला नक्की लवकरात लवकर कनेक्ट व्हा आणि अशाच सेशनसाठी आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you. Share market course घेऊन आलेली आहे. ज्यांनाही शेअर मार्केटचा कोर्स करायचा आहे ते शेअर मार्केटला ॲडमिशन घेऊ शकतात. उद्यापासून शेअर मार्केटचा कोर्स चालू होत आहे. शेअर मार्केट फक्त 999 रुपयामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे, तेही दैनंदिन भाषेमध्ये, म्हणजे अगदी मराठीमध्ये. ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काय ते अजिबात माहिती नसेल ते सुद्धा ह्या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतात. फी तुम्ही 2 टप्प्यांमध्येही भरू शकतायत आणि बिलकुल तुम्हाला शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत सर्व काही शिकवलं जाणार आहे. लाईव्ह लेक्चर असतील आणि त्याचे रेकॉर्डेड पण तुम्हाला मिळेल. आणखीन माहितीसाठी मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.